ही जी थोडीशी क्लिप आहे ती मी गुरुवारची जोडली आहे. बुधवारी मितालीचा बड्डे झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशीची. ढीगभर अशी भांडी पडली होती, ती घासली आणि त्यांचा डबा बनवून घेतला. डब्यासाठी मटार आणि बटाट्याची भाजी बनवली होती आणि खरडा बनवला होता आणि चपात्या. ते डबा भरून दिला त्यांना आणि मग ते कामावर गेले. पण नंतर काय झाला प्रॉब्लेम की मी जेव्हा भाकरी चिरायला बसले ना, शिळ्या भाकरी, तेव्हा भाकरी चिरताना एकदम पटकन बोटाला कापलं गेलं. त्याच्यामुळे मी व्हिडिओ केलाच नाही दिवसभर. आणखीन इथून सुरुवात झाली ती शुक्रवारच्या दिवसाला सकाळचे 6 वाजलेत आणि मी उठले. उठून थोडा वेळ बसले मी. झोपेतून उठल्यावर पटकन आधी मी कामाला लागत नाही, थोडंसं झोप जाऊ देते, त्याच्यानंतर तोंड वगैरे धुते आणि मग फ्रेश होते. इथे मी आता नंतर मितालीच्या वेण्या घालून घेतल्या, कारण तिला सकाळी शाळेत जायचं होतं.
सकाळचे 6:45 वाजलेत आणि मी आता स्वराजला शाळेत सोडायला जाते. खरं तर आज भरपूर थंडी आहे बाहेर, बघून आली मी मितालीला मगाशी 6:30 वाजता सोडायला गेले तेव्हा.
स्वराजला आंघोळीला पाणी वगैरे दिले, तो आंघोळ करतोय तोपर्यंत मी माझं आवरून अंथरुणाच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. म्हणजे कसं पटकन जायला बरं, कारण एकदा झोपेतून उठलं की पुन्हा मग अंथरुणावर पडायला नको वाटतं. इथे आता तो तयार झाला आहे आणि तो स्वेटर मी खरं तर त्याला द्यायला विसरली होती. मग म्हणाला मम्मा स्वेटर दे, कारण बाहेर गार लागते भरपूर. मग त्याला स्वेटर दिला घालायला आणि मग आम्ही निघालो शाळेत जायला. नंतर इथे तुम्हाला मी सकाळचं वातावरण दाखवते, 6:45 वाजताचं कसं काय आहे ते. आता इथं उन्हाळा चालू झाल्यामुळे माठ पण विकायला आलेत. काळ्या कलरचे आणि रेड कलरचे असे दोन प्रकारचे माठ विकायला आलेत. आणि सकाळी सकाळी बघाल तर शाळेच्या रस्त्यावर काहीही गर्दी नसते. आणि मी जेव्हा घरी परत आली तेव्हा 7:30 वाजताचं सूर्यदर्शन तुम्हाला घडवलेलं आहे. शाळेतून घरी आल्यानंतर मग आंघोळ वगैरे आटपली आणि सकाळी मुलांना बॉटल, दोघांना पण 2 बॉटल भरून दिल्यामुळे माठातलं पाणी संपलं होतं, म्हणून मी तो जार अर्धा होता ना तो त्याच्यामध्ये ओतला आणि मग मी एक ग्लास पाणी प्यायला घेतलं. कारण सकाळी एकदा उठल्यावर एक ग्लास होतं, त्याच्यानंतर थोड्या वेळाने एक ग्लास, असं सतत एक एक ग्लास करत मी पाणी पित असते दिवसभरात. त्यानंतर मग मी चहा चपाती खायला घेतली, कारण शिळी चपाती एक उरली होती. खरं तर चहा चपाती खाऊ नये, पण पर्याय नाही नव्हता, भूक पण लागली होती. पटकन म्हटलं खाऊन घेऊया आणि मग जेवणाला लागूया. चहा चपाती खरं तर विरुद्ध अन्न आहे. मला माझी ट्रीटमेंट चालू होती ना PCOSची, तेव्हा सांगितलं होतं माझ्या डॉक्टरांनी की चहातून चपाती कधीच खाऊ नका. पण शेवटी शेवटी कसं असतं, एक गृहिणी असल्यामुळे कोणतीही गोष्ट वेस्ट जाऊ न देणं तिचा गुणधर्मच असतो. त्यानंतर मी थोडी भांडी होती ती घासून घेतली, कारण रात्री मटार आणि वरण्याच्या म्हणजे पावट्याच्या शेंगा सोलत बसल्यामुळे मला खूप वेळ झाला आणि जेवायला पण उशीर झाला. त्याच्यामुळे मग थोडी रात्रीची भांडी शिल्लक होती आणि आता सकाळची चहा पाण्याची अशी दोन्ही भांडी मी घासून घेतली. इथे बघू शकताय मी वाटाणे आणि पावटा सोललेला आहे, तो रात्रीचा आहे.
आता सुटली? आणि दीदी बाहेर आहे अजून येते? हां, शाळा सुटली?
मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं ना बोटाला कापलं, ते हे अंगठ्यालाच कापलं, त्याच्यामुळे मी सहजपणे कोणतेही काम करू शकत नव्हती. त्याच्यानंतर त्यांना सगळं मसाल्याची तयारी करून दिली. त्यांना खारी मच्छी बनवायची होती, कारण आज शुक्रवार होता. शुक्रवारी मी तर काय वशाट खात नाही, त्याच्यामुळे त्यांना पाहिजे होतं. त्यामुळे त्यांना म्हटलं बनवा. सुक्या मच्छीचे प्रकार आणि चिकन वगैरे ते अफलातून बनवतात, एकदम टेस्ट एक नंबर असते. मुलांना पण खूप आवडतं त्यांच्या हातचं, म्हणून आज म्हटलं तुम्हीच बनवा, तर त्यांनी घेतलं बनवायला. पहिल्यांदा त्यांनी कांदा टोमॅटो भाजून घेतला, त्याच्यानंतर हळद टाकून मग त्यामध्ये तिखट टाकून नंतर आलं लसूण आणि मिरचीचं पेस्ट टाकले आणि ते छान असं मिक्स करून त्याच्यामध्ये मग ते खाऱ्या मच्छीचे तुकडे, कच्चा आंबा आणि बटाट्याचे काप असं करून मिक्स करून घेत आहेत ते, कारण हल्लीच आता कैऱ्या विकायला आलेल्या आहेत बाजारात. त्यानंतर थोडं पाणी टाकून आणि थोडंसं तांदळाच्या पिठाचं थोडंसं अगदी किंचित पाणी करून त्याच्यामध्ये मिक्स करून स्लरी टाईपमध्ये त्यांनी छान अशी भाजी बनवून घेतली. थोड्या वेळाने झाकण ठेवून मग मंद गॅसवर भाजी शिजू दिली. या भाजीला कच्च्या कैरीशिवाय अजिबात टेस्ट नाही, कारण कच्ची कैरी म्हणजे त्यात लागतेच लागते. त्याच्यानंतर त्यांनी चिकन मसाला थोडासा टाकला आणि नंतर मी पटकन भाकरी बनवायला घेतल्या, कारण त्यांना खूप भूक लागली होती. इथे मी ताट तयार केले. त्यांना ना कोणतंही जेवण असू दे, लोणचं थोडं का असेना लागतं. आणि येऊन बघते तर काय, स्वराज इथं बेडरूममध्ये येऊन झोपला होता, कारण सकाळी लवकर उठला होता तो. आणि हे गेले बैलगाडा शर्यतीला.
तुम्हाला इथे मी एक गोष्ट दाखवते. हे आहे आरतीचं ताट, त्याच्यामध्ये हे दोन वाटे आहेत, एक घंटी आहे, एक दिवा आहे, हे अगरबत्ती लावायचं स्टँड आहे आणि हे कापूर वगैरे लावण्यासाठी आणि हे हळदी कुंकवाच्या वाट्या.
आणि हा तांब्याचा कलश एक आहे छोटा. आणि ह्याच्यामधला जो चम्मच आहे ना तो वास्तुशांती दिवशी हरवला आहे कुठेतरी, नाही सापडत आहे. असा माझा आरतीचं ताट आहे.
कसं वाटलं आरतीचं ताट नक्की कमेंट करून सांगा.
आरतीचं ताट आता मी ठेवून देणार आहे. आत्ताच त्याला स्वच्छ केले, घासले पितांबरीने आणि पुसून वगैरे मग क्लीन एकदम चकाचक मी ठेवून देते, म्हणजे जास्त खराब होत नाही, म्हणजे पुन्हा वापरण्यासाठी घेऊ शकतो. ते आता मी छोटे छोटे जे पार्ट आहेत ते ह्या बॉक्समध्ये छोट्या आणि ताट फक्त ह्या मोठ्या बॉक्समध्ये ठेवणार आहे.
हा पूर्ण सेट आरतीच्या ताटाचा आम्हाला जवळजवळ 1500 रुपयाला मिळाला. म्हणजे मला बघता क्षणी ते आवडलं म्हणून हे म्हणाले घेऊन टाक, नंतर काही शक्य होणार नाही. आणि घेतलं म्हणून नशीब, म्हणजे वास्तुशांतीला उपयोगी तरी आलं. त्यानंतर मग मी किचन ओटा क्लीन करायला घेतला पूर्ण, थोड्या थोड्या साईडच्या टाईल्स वगैरे आणि गॅस वगैरे घासून घेतला, कारण हे नेहमीचंच काम आहे. कधी कधी दाखवते, कधी कधी नाही दाखवत मी तुम्हाला. त्याच्यामुळं पटकन घासून घेतलं आणि मी गॅस सरकवायला गेले आणि कपच फुटला, कारण मी तिथं साईडला ठेवून देते एकावर एक कप आणि पटकन फुटला. आता मला ओरडा बसणार आहे खरं तर, कारण हा दुसरा कप आहे. 2 आठवड्यात 2 कप झालेले आहेत. शक्यतो कप हे मुलांच्या हातूनच फुटतात, पण ह्यावेळेस काय काय माहिती ते माझ्याच हातून फुटायला लागलेले आहेत.
माझं पण एक स्वप्न होतं की माझं स्वतःचं घर असावं, स्वतःचं किचन आणि त्याच्यामध्ये बेसिन वगैरे सगळं असावं, कारण मी आधीच्या रूममध्ये राहायचे तिथे बेसिन वगैरे नव्हतं, त्यामुळे ओटा फक्त पुसून घ्यावा लागत असायचा. आता इथे मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेते सगळं, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम वाटत नाही. आणखीन मला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट तुमचा राहू दे. चला तर मग बाय.